नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं YouTube channel Latur property adda. आज आपल्याकडे खंडोबा गल्लीमध्ये चौथ्या मजल्यावरती 1022 स्क्वेअर फुटामध्ये खूप सुंदर आणि मोठा प्रशस्त असा 2 BHK flat विक्रीसाठी आलेला आहे, ज्याच्यावरती तुम्हाला बँकेची लोनची फॅसिलिटी देखील अवेलेबल आहे. आणि फ्लॅट चौथ्या मजल्यावरती आहे, खंडोबा गल्लीमध्ये आहे. तिथून गंजगोलाई, गांधी चौक, आपलं बसवेश्वर कॉलेज अगदी जवळच्या लोकेशनमध्ये आहे. खूप चांगलं लोकेशन आहे. ज्यांना कुणाला हा फ्लॅट पाहायचा असेल त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं कंपल्सरी आहे. त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला हा पूर्ण फ्लॅट पाहायला मिळू शकतो. फ्लॅट पूर्ण पहा, व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओमध्ये संपूर्ण फ्लॅट दाखवण्यात आलेला आहे. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं YouTube channel Latur property adda. आज आपल्याकडे खंडोबा गल्लीमध्ये चौथ्या मजल्यावरती 4 BHK चौथ्या मजल्यावरती 2 BHK flat विक्रीसाठी आलेला आहे. त्याचा रेट मालक 42 लाख रुपये सांगत आहेत. खूप सुंदर असं लोकेशन आहे. ज्यांना कुणाला हा फ्लॅट पाहायचा असेल त्यांनी नक्की संपर्क करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Latur Property Adda नावाने मोबाईल नंबर मिळेल, त्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकताय. खूप सुंदर आहे, प्रशस्त मोठा फ्लॅट आहे. 1022 square foot built up area आहे. या ठिकाणी तुम्ही हॉल बघू शकताय. चौथ्या मजल्यावरती आहे. मोठा हॉल आहे. संपूर्ण मार्केट जवळ आहे. गंजगोलाई आहे, गांधी चौक त्या ठिकाणी जवळ आहे. संपूर्ण मार्केट लाईन अगदी जवळ आहे. खंडोबा गल्लीचा जो भाग आहे, बसवेश्वर कॉलेज जे आहे, बसवेश्वर कॉलेजपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये हा 2 BHK flat आहे. या ठिकाणी आत्ताच आपण हॉल पाहिला. हॉलच्या बाजूला किचन आहे. किचनच्या थोडंसं पुढे आल्यानंतर या ठिकाणी कॉमन टॉयलेट बाथरूम आहे. या ठिकाणी मोकळी जागा आहे, स्पेस आहे. समोरच्या बाजूला तुम्ही बघू शकता, किचनच्या बाजूला एक कॉमन बेडरूम आहे आणि एक मास्टर बेडरूम आहे. प्रशस्त 2 BHK आहे. फुल्ली व्हेंटिलेशन आहे. चौथ्या मजल्यावरती फ्लॅट आहे. ज्यांना कुणाला फ्लॅट पाहायचा असेल त्यांना नक्की संपर्क करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या ठिकाणी नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकताय. मार्केटचं लोकेशन आहे आणि जवळची लोकॅलिटी आहे, त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा, जेणेकरून तुम्हाला हा फ्लॅट खरेदी करता येईल. या ठिकाणी बघू शकताय, हे मास्टर बेडरूम आहे. या ठिकाणी जे फर्निचर फिक्स आहे ते विथ फर्निचरसह तुम्हाला फक्त 42 लाखामध्ये हा फ्लॅट मिळणार आहे. 2019मधलं बांधकाम आहे. 1022 square foot built up area आहे. या ठिकाणी कॉमन बेडरूम बघू शकताय. खूप चांगलं व्हेंटिलेशन आहे. बाजूला बघू शकता ही मोठी जागा. या ठिकाणी फोर व्हीलर पार्किंगची देखील व्यवस्था या ठिकाणी आहे. पार्किंगची व्यवस्था असल्यामुळे एक कॉमन अटॅच टॉयलेट बाथरूम आहे या ठिकाणी.